हाय फ्रेंड्स, तर आज आपण बनवणार आहोत कस्टर्ड. आपल्याकडे बऱ्याच वेळेला घरी फळं असतात आणि आपण खाण्याचा कंटाळा करतो, तर आज आपण घेऊन आलो आहोत फ्रूट सॅलड विथ कस्टर्ड. चला आता बघूयात कसं बनवायचं. आपण दूध गरम करून घेऊया. इथे मी अर्धा लिटर दूध घेतलं आहे आणि थोडं दूध साईडलाच काढून ठेवलेलं आहे. तर गाईज, आता आपण गॅस चालू करून घेऊया. आता आपलं दूध उकळत आलेलं आहे, तर तुम्ही बघू शकतात. गरम होतंय तोपर्यंत आपण ते थोडं दूध ठेवलेलं आहे त्यात आपण कस्टर्ड पावडर मिक्स करणार आहोत. आपण घेतलेलं आहे व्हॅनिला कस्टर्ड पावडर, तर आपण 2 टेबलस्पून कस्टर्ड पावडर ॲड करणार आहोत आणि त्याचंच आपण तिकडे चांगलं हलवून घ्यायचं आहे ते. कधी कस्टर्ड पावडर डायरेक्ट दुधात घालू नका, त्याचे गुठळ होण्याची दाट शक्यता असते. आता आपण जे मिक्स केलेलं मिश्रण आहे ते आता दुधात घालूयात. घालताना चमचा घ्यायचा आहे आणि हलवत राहायचं आहे, कमीच ठेवायचं आहे आणि आपण थोड्या वेळ आता ह्याला हलवूयात. तर तुम्ही बघू शकतात आपल्या दुधाला आता घट्टपणा आलेला आहे आणि आता आपण त्यात साखर ॲड करणार आहोत. आता आपण इकडे साखर 4 टेबलस्पून ॲड करणार आहोत. तुम्ही चवीनुसार घालू शकतात. आणि आता साखर ॲड केल्यानंतर आपण थोड्या वेळ हलवून घेऊया त्याला. तुम्ही बघता ते मस्त आपल्या दुधाला उकळी आलेली आहे आणि आता आपलं दूध एकदम मस्त घट्ट झालेलं आहे. बघू शकता तुम्ही, दूध मस्त घट्ट झालेलं आहे आणि आता आपण गॅस बंद करणार आहोत. आपले दूध थंड होतोवर आपण आता ॲपल कट करून घेऊया. आपण ॲपल घेतलेला आहे आणि आता ते सोलून घेत आहोत आपण. आता आपण इकडे सोलून घेतलेला आहे ॲपल. आता इकडे आपण छानसे छोटे तुकडे करून घेऊयात. आता आपण जे ॲपलचे तुकडे केलेले आहे आता ते आपण सर्व बाउलमध्ये काढून घेऊया. आणि आता आपण जे कस्टर्ड केलं आहे ते आपण ते बाउलमध्ये टाकूया. आणि आता आपलं कस्टर्ड रेडी झालेलं आहे, तर आपण थोड्या वेळासाठी आपण त्याला थंड होण्यासाठी फ्रीजमध्ये ठेवूयात. आणि आता आपलं कस्टर्ड तयार झालेलं आहे, तर आता आपण ते मस्त सर्व करून घेऊयात.
तुम्ही बघू शकतात. आणि आता थोडंसं डेकोरेट करण्यासाठी आपण थोडी टुटी फुटी घालूयात. मस्त कसं झालं आहे गाईज, नक्की कमेंट करून सांगा. तुम्ही बघू शकतात आता मस्त आपलं कस्टर्ड रेडी झालेलं आहे. कसं झालं नक्की कमेंट करून सांगा. शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि पुन्हा भेटूया नवीन एका रेसिपी घेऊन.